महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चोवीसचा उद्या निकाल लागेल, पण यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील एकूण सत्तर जागांपैकी कोणत्या जागेवर कोणता उमेदवार कन्फर्म उद्याच्या निकालामध्ये जिंकेल ते आज आपण पाहणार आहोत. तर कोपरगावमध्ये एनसीपी, इथं एनसीपी म्हणजे अजित पवार गट असं लक्षात घ्या आणि एस एच एस म्हणजे शिवसेना. तर कोपरगावमध्ये एनसीपीची सीट येणार आहे. अकोले या मतदारसंघामध्ये एनसीपीच येणार आहे. नगर शहरमध्ये एनसीपी येते. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार हे जिंकताना दिसत आहेत शरद पवार गटाचे. शेवगावमध्ये पण एनसीपी शरद पवारच यांचा पक्ष इथं जिंकताना दिसतोय. त्यानंतर पुढील जे याच्यामध्ये बघा, पारनेरमध्ये एनसीपी शरद पवार गट, नेवासामध्ये गडाख जिंकताना दिसत आहेत. राहुरीमध्ये एनसीपी एसपी म्हणजे शरद पवार यांचाच पक्ष जिंकताना दिसतोय. श्रीगोंद्यामध्ये टफ फाईट होईल, पण इथे bjp आपल्याला जिंकताना दिसते. त्यानंतर बघा, शिर्डीमध्ये bjp इथं एक हाती जिंकताना दिसते. संगमनेरमध्ये काँग्रेस, श्रीरामपूरमध्ये काँग्रेस. तर एकूण महाविकास आघाडीला सात जागा मिळताना दिसत आहेत आणि इथं महायुतीला पाच मिळताना दिसत आहेत. त्यानंतर बघा, सातारामध्ये bjp, सातारा शहरमध्ये bjp जिंकताना दिसते. विद्यमान आमदार निव जिंकतायत इथं. त्यानंतर पाटणमध्ये शंभूराजे देसाई जे शिवसेना शिंदे गटाचे आहेत ते जिंकताना दिसत आहेत. कोरेगावमध्ये महेश शिंदे परत एकदा आमदार होत आहेत शिव शिंदे गटाचेच. कराड नॉर्थ म्हणजे कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील जे विद्यमान आमदार आहेत ते परत एकदा आमदारकीची त्यांना मिळू शकते. त्यानंतर बघा, कराड साऊथमध्ये काँग्रेस पृथ्वीराज बाबा पाटील, पृथ्वीराज चव्हाण हे जिंकताना दिसत आहेत. वाईमध्ये अजित पवार गटाचे उमेदवार इथे जिंकताना दिसत आहेत. फलटणमध्ये शरद पवार गटाचे उमेदवार जिंकताना दिसत आहेत. मान खटावमध्ये bjp इथे जिंकताना जिंकताना दिसते. इथं महायुतीला चांगला ऍडव्हान्टेज आहे, सहा जागा मिळताना दिसत आहेत आणि महाविकास आघाडीला दोन जागा मिळताना दिसत आहेत. त्यानंतर बघा, कसबा, आपण पुणे शहरातील एकूण आठ VidhanSabha मतदारसंघामध्ये येतोय. तर कसब्यामध्ये bjp जिंकते, हेमंत रासने इथे जिंकू शकतात. पोलरायझेशन खूप झालेलं आहे मतांचं इथं, त्यामुळं त्याचा फायदा त्यांना इथं होऊ शकतो. पर्वतीमध्ये bjp जिंकते, कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटील हे जिंकताना दिसत आहेत. शिवाजीनगरमध्ये bjp थोड्या मार्जिननं जिंकू शकते, पण बीजेपीची सीट इथे लागू शकते, कारण मनीष आनंद हा एक काँग्रेसचेच उमेदवार असायला पाहिजे होते, तर ते इथं मार मतं खाऊ शकतात, त्यांच्यामुळे मत विभागणी खूप होऊ शकते, त्यामुळे दत्ता बहिरट हरू शकतात आणि त्याचा फायदा तीस इथं भाजपच्या उमेदवाराला होताना दिसतोय. त्यानंतर बघा, पुढील पुणे सिटीमध्ये हडपसर इथं चेतन तुपे जिंकताना दिसत आहेत. पुणे कॅन्टोन्मेंट रमेश बागवे काँग्रेसचे जिंकताना दिसत आहेत. खडकवासलामध्ये सचिन दोडके यावेळी बाजी मांडू मारू शकतात. मयुरेश वांजळे यांच्यामुळे इथं रंगतदारपणा निवडणुकीला आला होता, त्यांच्यामुळे मत विभागणी होईल आणि त्याचा एकंदरीत फायदा अँटी इन्कम्बन्सी ज्याला म्हणतो आपण, त्याचा फटका भीमराव तापकीर यांना बसेल आणि इथं सचिन दोडके ही निवडणूक जिंकताना दिसत आहेत.
इथं महाविकास आघाडीला तीन जागा मिळत आहेत पुणे शहरामध्ये आणि एनडीएला महायुतीला पाच जागा मिळताना दिसत आहेत. त्यानंतर आपण ग्रामीणमध्ये बघितलं तर बारामतीमध्ये अजित पवार जिंकून जातील, थोड्या मर कमी फरकानं का असेना पण ही सीट त्यांना इथं मिळेल. आंबेगावमध्ये एनसीपी अजित पवार गटाच जिंकतोय. पिंपरीमध्ये एनसीपीच आहे. शिरूरमध्ये जे उमेदवार आहेत माऊली कटके नावाचे ते इथं जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर बघा मावळमध्ये सुनील शेळके अजित पवार गटाचे जिंकताना दिसत आहेत. दौंडमध्ये bjp आहे. चिंचवडमध्ये जगताप निवडून येतील bjp चे. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील शरद पवार गटातर्फे आहेत, ते निवडून येतील. त्यानंतर जुन्नरमध्ये एनसीपी शरद पवार गट. भोसरीमध्ये यावेळी महेश लांडगे पराभूत होऊ शकतात आणि खेड आळंदीमध्ये बाबाजी काळे जे आहेत मशाल या चिन्हावरती ते निवडून येऊ शकतात. पुरंदरमध्ये काँग्रेस आणि भोरमध्ये सुद्धा काँग्रेस, भोरमध्ये थोपटे, संग्रामसिंग थोपटे हे निवडून येऊ शकतात. त्यानंतर बघा सोलापूर जिल्ह्यामधील आपण बघूया सोलापूर नॉर्थ, सोलापूर सेंट्रल आणि सोलापूर सिटी आहे, हे साऊथ आहे, लक्षात घ्या सॉरी, आणि अक्कलकोट या चारही जागा इथं bjp जिंकताना दिसते. तर नॉर्थ आणि साऊथ असं ते असायला पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर पंढरपूरमध्ये bjp जिंकताना दिसते. मैत्रीपूर्ण लढत इथं झालेली आहे महाविकास आघाडीच्या दोन उमेदवारांमध्ये, त्याचा पण फायदा इथं bjp ला प्रत्यक्षरित्या होताना दिसतोय. मोहोळमध्ये अजित पवार गटाचे उमेदवार जिंकताना दिसत आहेत. बार्शीमध्ये दिलीप सोपल हे हमखास इथं एक हाती जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर करमाळ्यामध्ये शरद पवार गटाचेच जे उमेदवार आहेत जानकर नावाचे, ते इथं जिंकताना आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर माढ्यामध्ये शरद पवार गटाचेच उमेदवार जिंकताना दिसत आहेत. माळशिरस शरद पवार गट. सांगोल्यामध्ये गणपतराव देशमुखांचे नातू इथं आपल्याला जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजेंद्र पाटील आहेत, शिरोळमध्ये जिंकताना दिसत आहेत. हातकणंगलेमध्ये राजू आवळे, इचलकरंजीमध्ये राहुल आवाडे, शाहूवाडीमध्ये विनय कोरे जिंकू शकतात. करवीरमध्ये राहुल पाटील, स्वर्गीय पी एन पाटील यांच्या मृत्यूनंतर ही निवडणूक ते लढवत आहेत, त्याच्या सहानुभूतीचा त्यांना नक्की फायदा होईल, ते इथं जिंकताना दिसत आहेत. कोल्हापूर उत्तरमध्ये राजेश लाटकर की राजू लाटकर हे जिंकताना दिसत आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, काँग्रेस पुरस्कृत आहेत, ते इथं जिंकताना दिसत आहेत. चंदगड असा मतदारसंघ आहे की इथं शिवाजी पाटील किंवा नंदा बाभुळकर या दोघांच्या पैकी एक जण उमेदवार जिंकू शकतो. त्यानंतर कोल्हापूर दक्षिणमध्ये काँग्रेसचे ऋतुराज पाटील येऊ शकतात चांगल्या मतानं. कागलमध्ये यावेळी चमत्कार घडणार आहे, समरजित सिंग घाटगे हे शरद पवार गटाचे उमेदवार जिंकू शकतात. आणि राधानगरीमध्ये शिंदे, एकनाथ शिंदेचे गटातर्फे आबिटकर जे आहेत, प्रकाश आबिटकर ज्यांना म्हणतो आपण, ते ही निवडणूक हमखासपणे जिंकू शकतात. शेवटचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सांगली. सांगलीच्या बघा, सांगली शहर, मिरज आणि शिराळा या तिन्ही मतदारसंघामध्ये यावेळी bjp बाजी मारू शकते. तासगावमध्ये स्वर्गीय आर आर आबांचे चिरंजीव जिंकू शकतात आणि ते हमखास जिंकणार आहेत. त्यानंतर बघा इस्लामपूरमध्ये शरद जयंत पाटील येऊ शकतात आणि जतमध्ये काँग्रेस, खानापूरमध्ये बाबर जे आहेत ते इथं जिंकताना दिसत आहेत. पलूसमध्ये काँग्रेसचे विश्वजित कदम आपल्याला इथं जिंकताना दिसत आहेत. तर असा हा एकंदरीतच एक कल होता आणि हेच हाच कल एक दोन जागा इकडे तिकडे होऊ शकतात. हेच उमेदवार आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये, उद्याच्या निकालामध्ये इथं ते जिंकू शकतात. Thank you.